नवी मुंबई पालिकेच्या अतिक्रमण विभागाची अनाधिकृत होर्डिंगवर कारवाई. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळल्याची घटना घडताच नवी मुंबई शहरातील होर्डिंगवर कारवाई करण्याचे काम नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हाती घेतले आहे. नवी मुंबई शहरात अनेक ठिकाणी अनाधिकृत होर्डिंग लावलेले आहेत. अनाधिकृत होर्डिंगच्या संदर्भात शासनाने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी संध्याकाळी सहा वाजल्यापासून गुरुवारी पहाटे सहा वाजेपर्यंत कारवाई सुरू राहणार आहे. दीडशे ते दोनशे पालिकेचे कर्मचारी, टेक्निकल टीम, गॅस कटिंगची टीम सकाळपर्यंत कार्यरत राहणार आहे. पालिकेचे आठ वॉर्डचे वॉर्ड ऑफिसर आणि त्यांची टीम कार्यरत आहे. येणाऱ्या काळात दोनशे एक अधिकृत होर्डिंगच्या व्यतिरिक्त जे अनाधिकृत होर्डिंग आहेत त्यांच्यावर निकषांची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच भविष्यात अनाधिकृत होर्डिंगवर दंडात्मक आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या सूचना सर्व वॉर्ड ऑफिसरांना दिल्या आहेत.
अनधिकृत होर्डिंगच्या संदर्भामध्ये शासनाने ज्या सगळ्या उपाययोजना करण्याच्या संदर्भामध्ये ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत, त्या संदर्भात माननीय आयुक्त यांच्या निर्देशानुसार संध्याकाळी सहापासून आपण पहाटे सहापर्यंत ही कारवाई सुरू केलेली आहे. यामध्ये महापालिकेचे कर्मचारी अंदाजे दीडशे ते दोनशे कर्मचारी, त्यामध्ये टेक्निकल टीम, गॅस कटिंगच्या टीम ह्या सगळ्या सकाळपर्यंत कार्यरत राहणार आहेत. याबरोबरच महापालिकेचे आठही वॉर्डचे वॉर्ड ऑफिसर्स आणि त्यांची टीम ही ऑन फील्ड सध्या कार्यरत आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.